नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलमधून आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सध्याच्याला अर्धापूर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण चालू करण्यात आलेलं आहे. संबंधित कंस्ट्रक्शन व अर्धापूर तहसील अंतर्गत होणाऱ्या सर्व अवैधरित्या गौण खनिज उत्खनन विरोधात कायदेशीर कार्यवाही करण्याबाबत या ठिकाणी पाहू शकता की शेख शकील देऊळकर पत्रकार, शेख वसीम, शेख बशीरभाई, शेख मुख्तार, साहेबराव सरोदे हे सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बांधव या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आपण जाणून घेऊया की त्यांच्या मुख्य मागण्या काय काय आहेत आणि संबंधित आरोग्य अधिकाऱ्याशी काय चर्चा करण्यात आलेली आहे.
मी शेख शकील देऊळकर. अर्धापूर तालुक्यात बऱ्याच ठिकाणी बेकायदेशीर मुरुम उत्खनन आणि अवैध वाहतूक मोठ्या प्रमाणात होत आहे. हे प्रत्येक तलाठी सज्जा आणि मंडळ अधिकारी यांच्या नियंत्रणाखाली बेकायदेशीर उत्खनन आणि त्यांच्या नाकावर टिचून डोळ्यासमोरून अवैध वाहतूक 10 ते 12 हैवान होत आहेत, तरीही मंडळ अधिकारी आणि तलाठी कोणतीही कारवाई करत नाही. त्यामुळे तहसीलदार महोदय यांच्या निर्देशनास आणून दिल्यावर त्यांनीही आतापर्यंत कोणतीही कारवाई केली नाही. त्यामुळे दिनांक 12 ऑगस्ट रोजी तहसील कार्यालय इथं एक तक्रार अर्ज आम्ही दिला आहे की स्वतंत्र दिन 15 ऑगस्ट रोजी तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहेत, त्याच्या अगोदर तुम्ही कारवाई करा. तरीही तहसीलदार महोदय यांच्याकडून कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. म्हणून आज आम्ही स्वतंत्र दिन 15 ऑगस्ट रोजी तहसील कार्यालयासमोर सकाळी 8 वाजल्यापासून आमरण उपोषणाला बसले आहोत. तरीही महसूल कर्मचारी व अधिकारी आमच्यापर्यंत आलेले नाही. आम्ही इथं बसलेलो आहेत. शेख वसीम भाई, शेख बशीर आणि साहेबराव सर आम्ही चौघ बसलेलो आहोत. कोणीही कर्मचारी आमच्या जवळ आला नाही, विचारपूस केली नाही, आमच्या उपोषणाची दखल घेतली नाही. तहसीलदार महोदय यांनी अर्धापूर तालुक्यात बेकायदेशीर होणारा उत्खनन ते बंद करावं आणि 100 बरास 50 बरासचा जे परवाना देतो तेवढाच मुरुम उत्खनन व्हावं, त्याच्या व्यतिरिक्त अवैध मुरुम उत्खनन होऊ नये आणि ज्या गुत्तेदारांनी अवैध उत्खनन केलेलं आहे त्याच्यावर दंडासहित कायदेशीर फौजदारी कारवाई करण्यात यावी आणि येथून पुढे त्यांचे जे कर्मचारी आहेत, तलाठी, मंडळ अधिकारी यांच्याकडून नोंद घेतली पाहिजे की 50 बरास 100 बरासचा मुरुम उत्खनन करण्याचा परवाना दिलेला आहे, तेवढाच उत्खनन करण्यात यावा. त्याच्या व्यतिरिक्त जर उत्खनन करण्यात आलेला असेल तर त्यांचे गाड्या, JCB हे सील करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, असं आमचं म्हणणं आहे. संबंधित तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी अवैध उत्खनन झालेलं आहे त्या जागेची तहसीलदार महोदय यांनी तात्काळ ETS मोजणी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.